नमस्कार, मी प्रियांका आपल्या YouTube चॅनलचं तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला चिकनच्या चवीची अशी सोयाबीनची भाजी करून दाखवणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला जिरं मोहरी घालायची आणि ती छान फुलून द्यायची आहे. सोयाबीन जे आपले असतात ते आपल्याला पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. नंतर त्याचे एका सोयाबीनचे तीन तुकडे करून घ्यायचे. आता इथे मी तेजपत्ता घातलेला आहे आणि एक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता तेजपत्ता आणि कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये, ते बघू शकता. आणि ह्या भाजीची चव खरंच खूप छान लागते. त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. तर इथे मी आता थोडं हिंग घातलं आहे, हिंग पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला बारीक गॅसवरतीच कांदा ब्राऊन रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. ते बघू शकता. आता मी इथे आले लसूण पेस्ट टाकली आहे, ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे सगळं साहित्य. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, एकदम छान टेस्ट येते. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी हा पर्याय म्हणून खूप छान आहे. तर इथे आता मी सुके मसाले घातले आहेत, हळद, धणा पावडर, गरम मसाला, लाल तिखट मसाला आणि काश्मीरी पावडर. आणि हे सगळे सुके मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. ते बघू शकता मी सगळे मसाले कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेतलेत आणि त्यांना छान तेल पण सुटत आहे. आता याच्यामध्ये जे आपण सोयाबीन बारीक कट करून घेतले ते घालायचे आणि ते आपल्याला इथे परतून घ्यायचे. ते बघू शकता मी एका सोयाबीनचे तीन तुकडे केलेत आणि सोयाबीन छान पिळून घ्यायचा आणि मग ह्या फोडणीमध्ये घालायचं आहे. सोयाबीन सगळे मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे, पाणी घालायचं नाही ह्या स्टेजला, फक्त मिक्स करून घ्यायचे. बघू शकता इथे कलर पण चेंज झाला आहे. आता सोयाबीन आपल्याला बारीक गॅसवर तर तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपले सगळे मसाले सोयाबीनमध्ये जातात. इथे बघू शकता छान वाफ पण आलेली आहे. आणि पुन्हा दोन मिनटं असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण घालत आहे. वाटणाच्या receipe मी ऑलरेडी दोन चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे वाटण घालून आपल्याला सोयाबीनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे वाटण सगळ्या सोयाबीनला मी छान कोट करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक तांब्या पाणी घालायचं आहे. पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही घाला. आता मी इथे एक तांब्या पाणी घातलेलं आहे. पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपले पाणी घालून छान अशी तरी पण आली आहे आपल्या भाजीला. आता याच्यामध्ये ह्या स्टेजला मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. पुन्हा एकदा मिक्स करून ठेव घ्यायचं. या भाजीमध्ये मीठ ह्या स्टेजला घाला, म्हणजे सोयाबीन शिजतात तेव्हा सगळं मीठ आपल्या भाजीला सोयाबीनला छान लागलं जाईल. आता चार मिनटं एक मिनटं झालेलं आहे आणि मी छान असं वाफवून घेतले, तर बघू शकता. आणि चार मिनटं झाल्यानंतर मी पुन्हा झाकण काढून घेतलं आहे. आणि इथे आपली भाजी छान रेडी झालेली आहे. बघा पाणी पण आटलं आहे ब भरपूर सारं आणि सोयाबीन पण छान शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. ते बघू शकता मी कोथिंबीर घातली आहे आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत खा आणि सोबत लिंबू पण द्या, म्हणजे एकदम छान टेस्ट लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्ही म्हणजे ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण करू शकता, तर नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.